म्हैसाळमध्ये विजेचा शॉक लागून तीन जण ठार तर एक जण जखमी. जखमीवर मिरजेच्या सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील सुतारकी माळा परिसरामध्ये विजेच्या डांबावरील तार जमिनीवर पडली होती. तारेला स्पर्श लागून तीन जण ठार झाले असून एक जण जखमी आहे. जखमीवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. साईराज परिशनाथ होनमोरे वयवर्ष 13, परिशनाथ होनमोरे वयवर्ष 40, प्रदीप श्रीकृष्ण मोठे वयवर्ष 35 अशी मयत झालेल्या लोकांची नावं आहेत. तर हेमंत होनमोरे वयवर्ष 14 हा मुलगा जखमी असून त्याच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनास्थळी पोलीस आणि एमएसईबीचे कर्मचारी दाखल झालेत. एमएसईबीचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी आले नसल्यामुळे नातेवाईक आणि ग्रामस्थ आक्रमक झाले होते. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते.
रवींद्र शंकर वनमोरे, राहणार म्हैसाळ आणि मयत झालेल्यांची नावं पारिशनाथ मारुती वनमोरे आणि ते सतीश धाकट्याचं काय गेलेली खाली ह्यांनी वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला. ते तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते. MSEBला तक्रार दिली नव्हती.